मित्रांनो नमस्कार. आपण सध्या मुंबई आग्रा या महामार्गावर आहोत आणि तुम्हाला समोर बोर्ड दिसत असेल, हा हॉटेल ग्रँड प्रभूचा शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. तर आपण ज्यावेळी प्रवास करतो तर चांगलं जेवण, शुद्ध शाकाहारी जेवण कुठे मिळेल याची आपल्याला चिंता असते. तर तुम्ही मुंबई आग्रा मार्गाने प्रवास करताना या हॉटेलमध्ये अवश्य जेवण करा. इथून मुंबई 275 किलोमीटर अंतरावर आहे. तर एवढं अंतर पार करण्यासाठी तुम्हाला मध्ये कुठेतरी थांबावंच लागतं मित्रांनो. तर तुम्ही निश्चिंतपणे या हॉटेलमध्ये जेवा, शुद्ध शाकाहारी जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण आता हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये जाऊ. या ठिकाणी कुठले कुठले खाद्यपदार्थ आहेत ते आपण समजून घेऊ. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, मी आता हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आलेलो आहे. अतिशय भव्य दिव्य हॉटेल आहे. तर आता हा जो मार्ग आहे इकडे जाणारा तो मुंबईकडे जातो आणि इकडे आग्र्याकडे जातो. तर आपल्यासोबत हॉटेल मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि इथे कुठलं कुठलं जेवण मिळतं हे सुद्धा आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी vatsal pawar, ग्रँड प्रभूचा संचालक. आपलं हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये स्वागत करतो. तर आपल्याकडे इथे मल्टिपल प्रकारच्या डिशेस अवेलेबल आहे. आपल्याकडे सकाळी 7 वाजेपासून रात्री 12:30 वाजेपर्यंत विविध प्रकारच्या डिशेस तुम्ही इथे घेऊ शकता. इथे आपल्याकडे साऊथ इंडियनपासनं महाराष्ट्रीयन डिशेस, कॉन्टिनेंटल डिशेस या सर्व अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे आमरस पुरणपोळी पण आहे. ते आमरस पुरणपोळीत तुम्हाला आमरस, पुरणपोळी, भजे, कुरडई, सार भात हे सर्व तुम्हाला त्यात अवेलेबल केलं जाईल आणि तुम्ही एकदा येऊन याचा आस्वाद घेऊ शकता. तर आता आपण इथे पार्किंगमध्ये आहेत, तर तुम्ही बघू शकता ही स्पेशियस अशी आपल्याकडे पार्किंग व्यवस्था आहे. कवर्ड पार्किंग आहे आपल्याकडे. इथे आपल्याकडे 100 गाड्या ॲट ए टाईम इथे मावू शकता, अशी पार्किंग आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर समोर बघू शकता, तर आता इथे तुम्ही बघू शकता, इथे आपण एक गार्डन डेव्हलप केलं आहे. हे मागच्या दिवाळीतच आपण नवीन केलं. त्याच्याने कस्टमर बेस पण आपला भरपूर वाढलेला आहे. भरपूर लहान मुलं येऊन इथे आनंद घेत आहेत सर्व गोष्टींचा. झोके, घसरगुंडी वगैरे ह्या गोष्टी आपण इथे लावलेल्या आहेत. आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे इथे स्पेशली एबल्ड जर कोणी आलं तरी त्यांना वरती जाण्यासाठी आपण एक स्पेशल रॅम्प ठेवलेला आहे, जेणेकरून कोणीही आपल्या याच्यातनं टळायला नको, सर्वांना आस्वाद घेता आला पाहिजे. त्यासाठी आपण इथे हा रॅम्प बनवलेला आहे. या रॅम्पवरनं कोणीही येऊन आणि जेवणाचा आस्वाद घेऊ शकतं. हॉटेलच्या बिझनेसबरोबर आम्ही कांदा व्यापारी आहोत, तर ती सुविधा आपल्या कस्टमर्सला भेटली पाहिजे या हेतूने आम्ही एक ही कल्पना राबवली आहे की आपल्या कस्टमरसाठी इथे नाशिक ओनियन म्हणून आपण कांदा अवेलेबल करून दिलेला आहे. आणि इथे आपण बघू शकता, आपण असं 5 किलो ही अशी एक 10 किलोची बॅग आहे. हा जो एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे हा तोच माल तुम्हाला इथे भेटेल त्या पॅकेजिंगमध्ये. आणि हे आम्ही ॲज अ बिझनेस म्हणून नाही चालू केलं आहे, हे एक ग्रँड प्रभूच्या कस्टमर्ससाठी, जे आपले खास करून मुंबई पुण्याला जे कस्टमर्स आहे ते इकडे येतात, त्यांना योग्य कांदा भेटत नाही, अशांसाठी आपण एक डायरेक्टली शेतकऱ्यांच्या शेतापासून तर ग्राहकापर्यंतचा या हेतूने आपण एक स्कीम ती राबवलेली आहे.
हा एक बाहेरचा सेक्शन आम्ही डेव्हलप केला आहे. इथे तुम्ही बघू शकता की लहान मुलं खेळत असताना पालकांना इथे बसूनच जेवणाचा आनंद घेता येईल अशा पद्धतीने हे आम्ही डेव्हलप केलेलं आहे. इथनं आपल्या मुलांवर पालकांचं लक्ष राहतं. आता इकडे तुम्ही बघू शकतात की इथे आत्ताच गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला आणि ही आपली मंडळी सर्व कळवणून आलेली होती.
पूर्ण नाशिक जिल्ह्यातले सर्व.
आणि हां,
कृषी विद्यालय मालेगाव कॅम्प 1999 ते 2001 या कालावधीतील ही बॅच होती. तो गेट टुगेदर हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला होता.
म्हणजे तुम्ही 25 वर्षानंतर आता,
25 वर्षानंतर आम्ही इथं सर्व मित्र मैत्रिणी एकत्र जमलो. सर लोक आले होते सर्व एकदम आनंदात उत्साहाने. 25 वर्षांनी भेट झाली, सर्वांना एकदम आश्चर्य झाले अशा नवीन नवीन चेहरे बघून. <laughs> बरेच मित्र आधी इथे येऊन गेलेले होते, त्यांना आवडली म्हणून या हॉटेलची चॉईस केली आणि इथं काय चांगल्या दिल्या, आवडलं आम्हाला. मेनू चांगला होता, जेवण वगैरे व्यवस्थित होतं, व्यवस्थित वाटलं आम्हाला.
तर आता तुम्ही बघितलंच की अशा पद्धतीने आमच्याकडे गेट टुगेदर वगैरे, इतर ॲनिव्हर्सरीज वगैरे, बड्डेज हे कार्यक्रम पण आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. हा आपला मेन डायनिंग हॉल आहे की हा इथे फास्टेस्ट मुव्हिंग क्राऊड जो आहे तो इथे येऊन बसू शकतो, इथे जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. ह्या हॉटेलमध्ये जवळपास 275 लोकांची सिटिंग कॅपॅसिटी आहे. ॲट ए टाईम 275 लोक इथे बसून आणि जेवण करू शकता. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे एक AC section आहे. AC सेक्शनमध्ये पण आपली 40 लोकांची सिटिंग कॅपॅसिटी आहे. इकडे पण डायनिंगची व्यवस्था आहे. इथे स्मॉल कॉन्फरन्सेस, मीटिंग इथे या ठिकाणी होतात. बऱ्याच आता मीटिंग, नॅशनल लेवलच्या मीटिंगसुद्धा आम्ही इथे घेतल्या. हे तुम्ही बघू शकता, इकडे आमचं किचन आहे, इकडे आपला तंदूर सेक्शन आहे. त्या तंदूर सेक्शनमध्ये आपण इतर तंदूरचे जेवढे जेवढे पदार्थ आहेत ते सगळे तंदूर सेक्शनला केले जातात. त्यानंतर इथे सर्व वेगवेगळे सेक्शन केलेले, Indian section, Chinese section, continental section, South Indian section, हे असे 5 सेक्शनमध्ये हे सगळं डिवाईड झालेलं आहे. हे झाले आपले खालील सेक्शन. फर्स्ट फ्लोअरला पण आपलं रेस्टॉरंट आहे, तिथे आपण एक वेगळे सेक्शन्स तयार केलेले आहे. वरती सुंदर असा निसर्गरम्य आपण हॉल तयार केलेला आहे. तिथेच आत्ता तुम्ही बघितलं जे गेट टुगेदर झालं तर त्याच हॉलमध्ये गेट टुगेदर झालं. वरती राईट हँड साईडला आपल्याकडे ओपन टेरेस आपण बनवलं आहे. तो सेक्शन आपला संध्याकाळी चालू होतो. संध्याकाळी त्या सेक्शनमध्ये चांगला प्रतिसाद त्या सेक्शनला असतो. मालेगावची मंडळी, त्यानंतर नाशिकची मंडळी, आता ज्यांना माहीत झालं ते रूफटॉपलाच बसण्याचं प्रेफर करता, तर तोही एक सेक्शन खूप चांगला आहे आपला.
तर मित्रांनो, तुम्ही या मार्गाने जर जाणार असाल तर इथे अवश्य थांबा. इथे जेवणासोबतच तुम्हाला इतर अनेक सुविधा आहेत. नाश्त्यापासून जेवणापर्यंत तुम्हाला इथे वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळतात. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून इथे येऊ शकता. धन्यवाद.